नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता सातवी गणितावर आणि सातवीच्या गणिताचं दुसरं प्रकरण पूर्णांक संख्यांचा गुणाकार आणि भागाकार यामधला सराव संच 9 आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण सराव संच 8 पर्यंत चर्चा केली. अगोदरचे सराव संच नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी अगोदरच्या सराव संचाच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर जाऊयात पटकन पुढं. तर बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या, पहिला प्रश्न आहे भागाकाराचे काही नियम आपण बघूयात. आपल्याला भागाकार कसा करायचा हे शिकायचंय, पण भागाकाराचे नियम मी तुम्हाला सांगतो. समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत या ठिकाणी बघा, अशा प्रकारे कधी कधी भागाकार करायला आपल्याला लागतो. समजा 28 आहे, वजा 28 आहे आणि भागिले या ठिकाणी आपल्याकडं वजा 4 आहे, समजा वजा 2 आहे, वजा 2 अधिक 2 आहे, समजा वजा 2 आहे. ओके, त्याच्यानंतर वजा अधिक 28 आणि भागिले अधिक 2 आहे, 2च्या ऐवजी 7च घेऊ, चला वजा 7 आणि अधिक 28 अधिक 7, त्याच्यानंतर वजा 28 भागिले अधिक 7 आणि अधिक 28 भागिले वजा 7, अधिक 28 भागिले वजा 7 वजा 7. आता या ठिकाणी लक्षात घ्या, इथं भागाकार जो पहिला आहे, या पहिल्या भागाकारात जर आपण नीट विचार केला, पहिल्या भागाकारामध्ये काय होणार, वजा 28 छेद वजा 7 अशा प्रकारे आपण लिहू शकतो आणि 7 चोक 28 उत्तर आलं 4. आता दोन ठिकाणी वजाचं चिन्ह असेल, गुणाकारासारखेच नियम आहे, दोन ठिकाणी वजाचं चिन्ह असेल तर उत्तराला अधिकचं चिन्ह येतं, म्हणजे समान, दोन ठिकाणी समान, दोन संख्यांना समान चिन्ह असेल, वजा वजाचं असेल किंवा अधिक अधिकचं असेल तर उत्तराला अधिकचं चिन्ह. लक्षात घ्या, अधिक अधिकचं चिन्ह असेल, वजा वजाचं असेल तर उत्तराला अधिकचं चिन्ह, आणि एकाला अधिक दुसऱ्याला वजा, पहिल्याला अधिक दुसऱ्याला, पहिल्याला वजा दुसऱ्याला अधिक असेल तर उत्तराला वजाचं चिन्ह, एवढं लक्षात ठेवायचं. इथं पण बघा 28 छेद 7, दोघांना अधिक चिन्ह, 7 चौक 28 अधिकचं चिन्ह उत्तराला, काय चिन्ह नाही लिहिलं याचा अर्थ अधिकचं चिन्ह असतं. आता इथे बघा, इथे आपल्याकडे वजा 28 छेद 7, 7 चौक 28 उत्तराला वजाचं चिन्ह, कारण एका संख्येला वजाचं चिन्ह आहे म्हणून. आणि इथं पण 28 भागिले 28 छेद वजा 7 बरोबर, 7 चौक 28 उत्तराला वजाचं चिन्ह, कारण एका ठिकाणी वजाचं चिन्ह आहे. तर हे काही नियम आहेत छोटे छोटे, ते आपण समजून घेतले पाहिजे. मी बाजूला होतो, हे गणित तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता, ठीक आहे. तर छोटीशी कन्सेप्ट आहे. आता बघा इथे आपल्याला काय करायचंय, 16 भागिले 96, 96 भागिले वजा 16. बघा इथं काय आहे आपल्याकडं, वजा 96 आहे आणि इथं 16 आहे, 16 सक 96, उत्तर आलं 6, वजाचं चिन्ह, कारण एका ठिकाणी वजा आहे म्हणून वजाचं चिन्ह.
आता बघा 98 भागिले 28, दोघांना सुद्धा वजा 28, दोघांना सुद्धा पहिला कितीने भाग लावा, दोनाने. 98ला दोनाने भाग लावला तर 98ला जर तुम्ही दोनाने भाग जातो, 98 छेद 2 भागिले 2 केलं, बे चोक 8 बरोबर, 1 आला 8 आला, बे नव्वे 18, म्हणजे किती आलं बाबा तुमच्याकडे उत्तर 49. 98ला दोनाने भाग लावला 49 आणि 28ला दोनाने भाग लावला 14, 28च्या निम्मे 14 वजा 49 आणि 14 7च्या पाड्यात येतात. मग इथं 7 7 49, 7 2 14, वजाचं चिन्ह दिलं कारण एका ठिकाणी वजा आहे म्हणून वजाचं चिन्ह दिलं. इथं बघा 51 आणि 68, वजा 51 छेद 68. आता इथं बघा 51 आणि 68चा जर विचार केला तर 17च्या पाड्यात येतात, 17 त्रिक 51, 17 चौक 68. बघा 17 त्रिक 51, 17 चौक 68, एका ठिकाणी वजा आहे म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह. इथं 38 आणि 57, 38 छेद वजा 57, वजा 57, 38 आणि 57 19च्या पाड्यात येतात, 19 दुने 38, 19 त्रिक 57, उत्तराला वजाचं चिन्ह कारण एका ठिकाणी वजा आहे. इथं बघा वजा 85 भागिले 20, वजा 85 भागिले 20, या दोघांना सुद्धा कशाच्या पाड्यात येत नाही पण दोघांना 5ने भाग जाऊ शकतो. 85ला 5ने भाग लावा, बघा 85ला 5ने भाग लावा, 5 एके 5 आलं, त्याच्यानंतर 8तून 5 गेले 3, वरून आले 5, 5 7 35, किती 17, इथे येतील वरती 17 आणि खाली 5 चोक 20, 5ने भाग लावला, एका ठिकाणी वजा आहे म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह झालं. आता इथं बघा 150 वजा 150 भागिले वजा 25, 25च्या पाड्यात 150 येतात का येतात, 25 चौक 100, 25 5 125, 25 सक 150, उत्तर आलं 6. दोन ठिकाणी वजा आहे म्हणून उत्तराला काहीच नाही चिन्ह द्यायचं, म्हणजे अधिकचं चिन्ह असणार. इथं बघा 100 भागिले 60, 100 छेद 60, दोघे सुद्धा 10च्या पाड्यात येतात. बघा 10 10 100 किंवा 20च्या पाड्यात, 20 पंचे 100, 20 त्रिक 60, 5 छेद 3, काहीच चिन्ह नाही द्यायचं कारण दोन्हीकडे अधिक अधिकचं चिन्ह आहे का, बरोबर. आता 9 छेद इथं वजा 56 असं लिहा, 9 वजा 54, 9 एके 9, 9 सक 54. ओके, एका ठिकाणी वजा आहे, उत्तराला वजाचं चिन्ह. इथं 78 65, 78 छेद 65, 13च्या पाड्यात बघा 13 सक 78, 13 पंचे 65, 13 सक 78, 13 पंचे 65. कशा काही चिन्ह द्यायची आवश्यकता नाही कारण दोन्हीकडे अधिक अधिकचं चिन्ह म्हणजे उत्तराला अधिकचं चिन्ह. इथं दोन्हीकडे वजा आहे बघा, वजा 5 छेद 315 आणि हे 315 सुद्धा वजामध्ये. ओके, आता दोन्हीकडे वजा वजा म्हणजे उत्तराला मला अधिकचं चिन्ह द्यायचं. आता इथं दोन्हीकडे 5ने भाग जाईल बघा, 5 एके 5 आणि 315ला 5ने भाग लावा, 315ला 5ने भाग लावा, 5 7 30, 31 मधून 15 गेले 1, वरून आले 5 आणि 5 त्रिक 15 म्हणजे 63 येते. 1/63. उत्तराला काहीच चिन्ह नका देऊ, म्हणजे अधिकचं चिन्ह द्यायचंय, कारण दोन्हीकडे वजा वजा चिन्ह आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या गोष्टी कॅल्क्युलेट करता आल्या पाहिजेत आपल्याला, एकदम सोपं आहे. भागाकार करत असताना काय करायचं, जर दोन संख्यांना सारखं चिन्ह असेल तर उत्तराला अधिकचं चिन्ह द्यायचंय, म्हणजे दोन संख्यांना अधिक अधिकचं चिन्ह असेल तर उत्तराला अधिकचं चिन्ह द्यायचंय, दोन संख्यांना वजा वजाचं चिन्ह असेल तर उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं आहे. ओके, आणि दोन संख्यांना भिन्न चिन्ह असेल म्हणजे एकाला अधिक एकाला वजा तर उत्तराला वजाचं चिन्ह द्यायचं. एवढं लक्षात ठेवायचं. जे नियम गुणाकाराला आहे तेच नियम भागाकाराला आहेत. याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊयात. बघा पुढची गणितं थोडीशी वेगळी आहेत. याच्यामध्ये काय करायचं, ज्यांचे उत्तर 24/5 येईल असे पूर्णांकांचे 3 भागाकार तयार करा. बघा पहिली गोष्ट 24/5 केलं तरी तुम्हाला 24/5 मिळतं. दुसरं 24/5 काय करा, दोनाने गुणा, दोनाने गुणल्यावर पण आपल्याला उत्तर येईल. वर आणि खाली दोनाने जर गुणलं 24 दुने 48 आणि 5 दुने 10, यांचा सुद्धा भागाकार बघा, यांचे उत्तर, यांचं सुद्धा उत्तर काय येणार बाबा 24/5. बघा 48 आणि 10 दोघांना दोनाने भागला, बे दुने 4, बे चौक 8 आणि बे पंचे 10, दोघांना सुद्धा दोनाने भागलं तर हे उत्तर येणार मला. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक म्हणजे हे एक उत्तर आलं, आपल्याला 3 काढायचे. तिसरं बघा 24 भागिले 5 तीनाने गुणा, चला तीनाने गुणून बघा 24 त्रिक 8 72 आणि 5 त्रिक 15, 72 आणि 15ला तीनाने भाग लावला तरी तुम्हाला हे 24/5 उत्तर मिळणार आहे. अजून एक घ्या 24/5, आता चाराने गुणा, 4 गुण किंवा 5ने गुणा वर आणि खाली 5 आणि 5ने गुण जरी गुणलं 24 पंचे 120 आणि 5 5 25, 120 आणि 25 या दोघांना 5ने भागलं तरी तुम्हाला उत्तर हेच मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी 3 काढायची होती, 3 आपण या ठिकाणी ही गुणोत्तर काढलेली आहे. ओके, 3 अपूर्णांकांचे आपण 3 भागाकार तयार केलेले आहेत. या तीनही भागाकारांचं उत्तर आपल्याला काय मिळतं 24/5. बघा याला जर तुम्ही दोनाने भागला, तर दोनाने गुणलं होतं, इथं जर दोनाने भागला तर बघा 2 बे दुने 4, बे चौक 8 आणि भागिले बे पंचे 10. आता इथं तीनाने भागलं दोघांना 24/5 उत्तर आलं. तीनाने जर दोघांना भागलं, 72ला तीनाने भागलं, बघा 3 तीनाला 72ने भागलं, सॉरी 72ला तीनाने भागलं, 3 दुने 6, 1 2 3 चौक 12, वर किती आलं उत्तर 24 आणि 15ला तीनाने भागलं तर 3 5 15, 24/5 आलं. तसंच इथं 120 आणि 125 दोघांना 5ने भाग लावू, 120ला 5ने भाग लावला 24, कारण 24 पंचे 120, 25ला 5ने भाग लावला 5 5 25, 24/5 हे उत्तर येईल. तर अशा प्रकारे 1 2 3 ही उत्तरं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, आणि वाटलंच ते चौथं सुद्धा तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येईल. पुढचा प्रश्न सुद्धा सेम याच प्रकारचा आहे, त्याच्यामध्ये पण काही फरक नाहीये, काही बदल नाहीये. तो आपण बघूयात पुढचा काय.
बघा पुढचा प्रश्न पण वजा 5 छेद 7 उत्तर आलं पाहिजे, असं काहीतरी करा. सेम आहे बाबा. बघा पहिला मुद्दा वजा 5 छेद 7 पाहिजे आपल्याला उत्तर, बरोबर. आपण काय करू इथं वजा 5 छेद 7ला काय करू, दोनाने गुणू, वर आणि खाली दोनाने गुणलं तर किती आले, 5 दुने 10, वजा 10 भागिले 7 दुने 14, वजा 10 भागिले 14 हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा तिसरा मुद्दा बघा, वजा 5 छेद 7ला 3ने गुणून बघा, 3 आणि 3, 3 5 15, वजा 15 भागिले 7 त्रिक 21, वजा 15 भागिले 21 येऊ शकतं. किंवा तुम्ही 15 भागिले वजा 21 केलं तरी चालेल. ओके, चौथा पॉईंट वजा 5 छेद 7, 4ने गुणून बघा, 4 गुणिले 4 करा, 5 चौक 20, वजा आहे म्हणून वजा 20 आणि 7 चौक 28. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला अनेक उत्तरं या ठिकाणी तुम्हाला काढता येतील. मी 3 काढली, तुम्ही अनेक उत्तरं काढू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे हा एक प्रश्न होता. आता एक शेवटचा प्रश्न याच्यामध्ये आहे, तर तो आपण बघूयात. बघा इथे इंटरेस्टिंग आहे जरा मुद्दा. इथे काय करायचं आपल्याला की खाली एका तलावात काही संख्या धारण केलेले मासे आहेत. बघा माश्यावरती संख्या आहेत. कोणत्याही 4 जोड्या घेऊन त्यातील संख्यांचे गुणाकार करा, तसेच 4 वेगवेगळ्या जोड्या घेऊन भागाकार करा. 4 जोड्या घेऊन गुणाकार करायचं, 4 जोड्या घेऊन भागाकार करू. आपण पहिला गुणाकार करू. पहिला गुणाकाराचा जो विषय तो आपण या ठिकाणी क्लोज करून घेऊ. गुणाकार याच्यामध्ये चला आपण एक काम करू, छोटे छोटे बघा इथं 24 आणि 9 या दोघांचा गुणाकार करा, वजा 24 आणि गुणिले 9. बघा पहिला काय करू, वजा 24 गुणिले 9, 4 घ्यायच्या जोड्या, वजा 24 गुणिले 9. बघा वजा 24 गुणिले 9, 9 गुणा 24 ला, 9 चौक 36, आचार्याला 3, 9 दुने 18, 19 20 21, 216. परत एकदा बघा, हा 216 आले इथं, बरोबर 216. फक्त एका ठिकाणी वजा आहे म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह, वजा 216. हा गुणाकार पहिला आला. दुसरा मुद्दा, दुसरा आपण काय घेऊ शकतो बघा, इथं 9 आणि 12, 9 आणि 12 पण घेऊ शकता तुम्ही. हा 9 आहे आणि इथं 12 आहे, 9 गुणिले 12 अधिक 9 किंवा 12 गुणिले 9 करा, 12 9 108, चारच जोड्या पाहिजेत, छोटे छोटे आकडे घेतले तरी चालेल. त्याच्यानंतर बघा 13 गुणिले 12 पण येऊ शकतो इथं. बघा इथं हा 13 गुणिले हा 12 यांचा गुणाकार पण तुम्ही करू शकता, किंवा 12 गुणिले वजा 8 पण करू शकता. बघा 13 गुणिले 12 करा, 12 गुणिले वजा 8 करा, असं पण करू शकतो. बघा 13 गुणिले 12 गुणाकार करा, 12 त्रिक 36 च्या 6 हातचार आले 3, 12 एके 12, 13 14 15, 156 आलं. ओके, तर या ठिकाणी आता पुढे बघा चौथा पॉइंट आपण करू, 12 गुणिले वजा 8 करा, 12 गुणिले वजा 8, 12 8 96, एका ठिकाणी वजा म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह. तर अशा प्रकारे मला 4 जोड्या मिळाल्या. अशा तुम्ही बऱ्याच जोड्या या ठिकाणी काढू शकता. वजा 18 गुणिले वजा 8, वजा 15 गुणिले वजा 8, वजा 8 गुणिले 41, अशा बऱ्याचशी उत्तरं आपण या ठिकाणी काढू शकतो. ओके, आता भागाकार बघा, आता आपण भागाकार काढू.
भागाकार. तर भागाकार करताना बघा पहिला पॉईंट आपण या ठिकाणी घेऊयात. काय घेता येईल आपल्याला बघा या ठिकाणी वजा 27 आणि 9 या दोन संख्या घ्या, नवाच्या पाड्यातल्याच्या तीनाच्या पाड्यातल्याचे कॅल्क्युलेशन करायला बरं पडेल. वजा 27 9, बघा वजा 27 भागिले 9. आता इथं काय उत्तर येईल बाबा, वजा 27 भागिले 9, 9 त्रिक 27, उत्तर किती आलं वजा 3, 9 त्रिक 27 उत्तर आलं वजा 3 झालं. तर अशा प्रकारे आपण एक जोडी मिळाली आपल्याला. अजून दुसरी जोडी आता शोधू आपण. दुसरी जोडी शोधताना बघा वजा 8 आणि 12 या दोन संख्या घ्या, दोघांना सुद्धा 4ने भाग जातोय. ओके, वजा 8 आणि 12, 12 वजा 8 आणि 12 किंवा 12 भागिले वजा 8. ठीक आहे, मग इथं काय करायचं 12 भागिले वजा 8, 12 आणि वजा 8 कितीच्या पाड्यात येतात 4च्या. मग इथं येईल 4 त्रिक 12, 4 दुने 8, फक्त एका ठिकाणी वजा आहे म्हणून वजा 3/2 आलं. ठीक आहे, पुढचं तुम्ही अशाच प्रकारे आता आपण काय करू, अजून काही संख्या घेऊ. 18 वजा 18 वजा 8 या संख्या घेतल्या तरी चालेल, किंवा इथं अधिक 12 वजा 28 या संख्या घेतल्या तरी चालेल. तर या ठिकाणी आता आपण काय करू, वजा 18 आणि वजा 8 घेऊ. चला दोन्ही वजाच्या संख्या वजा 18 वजा 8, इथं बाजूला आपण लिहू तिसरा आकडा वजा 18 भागिले वजा 8. ठीक आहे, या दोन संख्या आपण या ठिकाणी घेऊ. वजा 18 छेद वजा 8, 18 आणि 8 कितीच्या पाड्यात येतात बाबा, दोनाच्या पाड्यात. बेनवे 18 बेचोक 8, दोन्हीकडचं वजा वजाचं चिन्ह निघून गेलं, तर असं इथं आलं. त्याच्यानंतर चौथा पॉइंट आपण काय घेऊ शकतो, इथं वजा 8 आणि वजा 28, वजा 28 भागिले वजा 8 किंवा वजा 28 भागिले वजा 8. बघा वजा 28 छेद वजा 8, आता 28 आणि 8 कितीच्या पाड्यात येतात 4च्या, 4 7 28, 4 2 8, 7/2 येईल, वजा वजाचं चिन्ह निघून जाईल. तर अशा प्रकारे 4 4 जोड्या काढल्या तुम्ही, 8 8 9 9 10 10 जोड्या सुद्धा तुमच्याकडे येऊ शकतात. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण हा प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि हा सराव संच आपला झालेला आहे. सराव संच 9 आपण आज कंप्लीट केला. ओके, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इतर नवीन आणखी काही गणितांसोबत भेटूयात. तर आता सध्या इथंच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद.